कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 97 शनीनगर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन सोमवारी करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार होतं, मात्र काही कारणास्तव ते उद्घाटनाला येऊ शकले नाहीत. यामुळे पक्षाचे उपनेते अल्ताफ शेख यांच्या हस्ते रिबीन कापून शनीनगर येथील पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. प्रभाग क्रमांक 97 मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं प्रतीक राय या नवतरुणाला शाखा प्रमुख पदावर नियुक्त केलाय. याप्रसंगी उपस्थित असलेल्या पक्षाच्या सर्व नेत्यांनी व पदाधिकाऱ्यांनी प्रतीकला प्रोत्साहन करीत पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भाषणे करीत उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित केला. यावेळी पक्षाचे उपनेते विजय साळवी, कल्याण जिल्हा प्रमुख चंद्रकांत बोढारे, कल्याण जिल्हा समन्वयक धनंजय बोढारे, महिला जिल्हा संघटक विजया पोटे, लोकसभा सहसंपर्क प्रमुख रमेश जाधव, उपजिल्हा प्रमुख हर्षवर्धन पालांडे, विधानसभा महिला संघटक राधिका गुप्ते, उपशहर संघटक दीपक आजगावकर, शहर प्रमुख शरद पाटील, विभाग प्रमुख संजय गुजर यांच्यासह असंख्य युवासेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कल्याण पूर्वेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शाखा आणखीन वाढवण्याचा आमचा प्रयत्न असून त्या दुपटीने वाढविण्याचे उद्दिष्ट असल्याचं शहर प्रमुख शरद पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
आज प्रभाग क्रमांक 97 शनीनगर येथे जनसंपर्क कार्यालय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. गेल्या 1.5 वर्षापासून आपण बघत आहात की अनेक जण म्हणजे आउटगोईंग होतं आणि उद्धवजींच्याकडे इन्कमिंग पहिल्या दिवसापासून चालू होतं. जरी काही नेते गेले पण कार्यकर्ते एक सुद्धा गेलेले नाहीत. आजच्या संख्येवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की अनेक असंख्य कार्यकर्ते नवीन नवीन हे आम्हाला जुळत आहे व कल्याण पूर्वला विशेषतः सर्व प्रभागामध्ये शिवसेना शाखा स्थापन करायचा आमचा मन आहे, आमचा विचार आहे. आणि ज्या काही आमच्या 13-14 शाखा आहेत त्या अजून दुपटीने कशा वाढतील त्यासाठी आम्ही कसोशीने प्रयत्न करणार आहोत.
आपण पाहिली की फूट पडलेली आहे, सगळे शाखा शिंदे गटाकडे गेले पण आमच्याकडे काही शाखा नव्हते. आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आज या ठिकाणी या शाखेचं उद्घाटन केलेलं आहे. आणि मगाशी मी सांगितलं, आनंद डिगे साहेब सांगत होते की शाखा हे मंदिर आहे आणि आज आपल्या मंदिराचं उद्घाटन आपण केलेलं आहे. आणि पुढे नागरिकांची समस्या सोडवण्याचे काम आणि विरोधी पक्षांना सपाट करण्याचे काम या शाखेच्या वतीने होणार आहे.
बाळासाहेबांनी विसरले ते गेले, पण प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामनामध्ये कोरले की बाळासाहेबांनी शेवटच्या शेवटच्या भाषणामध्ये सांगितलं की माझ्यासारखंच उद्धव आणि आदित्यला सांभाळा, आणि म्हणून आम्ही सर्व एका वेगळ्या जिद्दीने या ठिकाणी
संपूर्ण शिवसेना मराठा समाजाच्या पाठीशी आहे. जोपर्यंत मराठा समाजाचा नाही तोपर्यंत शिवसेना मराठा समाजाच्या सोबत असणार आहे. खरं म्हणजे प्रत्यक्षात मराठा समाजाला आरक्षण मिळावं उद्धव साहेबांनी प्रयत्न केले, परंतु यांच्याच काही लोकांनी कोर्टात जाऊन त्या आरक्षणाला आव्हान दिलं आणि पुन्हा म्हणतायत की आरक्षण हे टिकणार नव्हतं, कोर्टात त्यांनी बाजू मांडली नाही, पण कोर्टात बाजू नाही म्हणून हायकोर्टाचे जे मूर्त वकील केले होते त्यांनी सांगितलं कुंभकोणी साहेबांनी की त्यावेळेला मला फडणवीस साहेबांनी रोखलं, आपली बाजू मांडून दिली नाही असं जाहीरपणे सांगितलं. त्याच्या बातम्या वर्तमानपत्रात आलेल्या आहेत. अरे कुठे फेडाले पाप? फडणवीस सरकारला मला सवाल आहे. पक्षा पक्षामध्ये भांडण लावायची, पक्ष फोडायचं, राजकारणामध्ये घराघरात भांडण लावायची आणि आपलं राजकारण करायचं. आता हे जास्त दिवस चालणार नाही. लोकांना कळून चुकलेलं आहे. तुमची निवडून राजनीती लोकांना कळलेली आहे. तुमचा खरा चेहरा लोकांसमोर आलेला आहे. आता कोणताही समाज तुम्हाला माफ करणार नाही, ना धनगर समाज माफ करणार, ना मराठा समाज माफ करणार, ना अल्पसंख्याक समाज माफ करणार. कारण तुम्ही खोटं बोलताय पण रेटून बोलताय. लोकांना सारखं सारखं खोटं सांगून ते प्रत्यक्षात खरं आणण्याचा प्रयत्न करताय. परंतु लोकांना आता कळलेलं आहे खरं काय आणि खोटं काय. म्हणूनच लोकांनी आता उद्धव साहेबांना पाठीशी, लोकांना पाठीशी भक्कमपणे उभं राहून येणाऱ्या काळात उद्धव साहेबांसारखं नेतृत्व करणारा नेता या महाराष्ट्राला मिळावा, मुख्यमंत्री मिळावा म्हणून तो प्रयत्न करणार आहेत.